धनगर समाजाची एस टी आरक्षणावर त्वरित अंमलबजावणी व्हावी, अन्यथा मुख्यमंत्र्यांच्या दालनात आंदोलनाचा इशारा. महाराष्ट्र शासनाने मुंबई उच्च न्यायालयामध्ये स्वतः प्रतिज्ञापत्र देऊन मान्य केले आहे. धनगड आणि धनगर हे एकच आहेत. धनगड नावाची जात महाराष्ट्रात कुठेही अस्तित्वात नाही, तरीसुद्धा धनगर समाजावर शासनाकडून अन्याय होत आहे हे स्पष्ट दिसून येतं. पंढरपूर, लातूर, नेवासा येथे सदर मागणीसाठी चौदा दिवसांपासून धनगर कार्यकर्ते आमरण उपोषणास बसलेले आहेत. त्या उपोषणकर्त्याच्या मागणीस आमचा पाठिंबा असून आपण या आपल्या शासनाने तत्काळ धनगर समाजाची अनुसूचित जमातीच्या आरक्षणावर अंमलबजावणी करावी. सदर निवेदनाचा गांभीर्याने विचार करण्यात येऊन योग्य निर्णय घ्यावा. विचार न झाल्यास धनगर समाज हजारोंच्या संख्येने राज्यव्यापी वेळकाळू आंदोलन सरकार दरबारी करेल व त्यापासून झालेल्या विपरीत परिणामास शासन जबाबदार राहील, असा इशारा अमित महात्मे यांनी निवेदनाद्वारे माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आला.
अमरावती जिल्ह्याच्या धनगर समाजाच्या वतीने माननीय कलेक्टर साहेब यांना निवेदन दिला देण्यात आलं की धनगर समाजाच्या ज्या वेदना आहे ह्या तीव्र वेदना शासनापर्यंत पोहोचल्या पाहिजे. कारण की आपल्या भारतीय संविधानामध्ये धनगराला आरक्षण हे ऑलरेडी मिळालेलंच आहे, परंतु हे शासन फक्त आमच्या धनगर समाजाची दिशाभूल करत आहे. म्हणून ही वेळ निवेदन देण्याची आणि शासनासोबत भांडणाची आमची आलेली आहे. कारण की जर धनगराला आरक्षण मिळालंच पाहिजे तर फडणवीस सर सरकार जेव्हा सत्तेत येणार होतं याच्या अगोदर Davendra Fadnavis नी स्वतः कबूल केलं की आमचं जर भाजपचं जर शासन आलं तर पहिल्या कॅबिनेटमध्ये सर्वात प्रथम जर न्याय दिला जाईल तर तो धनगर समाजाला दिला जाईल. का नाही दिला? त्यांना शासनाला माहीत होतं काय ऑलरेडी धनगर एस टी मध्ये समाविष्ट आहे, म्हणून फडणवीस जबाबदार व्यक्ती असे तेव्हा बोलले होते, परंतु त्याची अंमलबजावणी अद्यापपर्यंत झालेली नाही. आता परत ते उपमुख्यमंत्री आहे, परंतु अजूनही ते झोपलेलेच आहे. म्हणून त्यांना जाग आणण्यासाठी खऱ्या अर्थानं हे कलेक्टर मार्फत आमचं निवेदन शासनापर्यंत जाण्याची वेळ आमच्यावर या शासनानं आलेली आहे. म्हणून या शासनाचे आज आम्ही समाजाच्या वतीनं तीव्र निषेध करतो आणि या शासनाने आम्ही दिलेल्या निवेदनाची दखल घ्यावी आणि आम्हाला ज्यात आम्ही समावेश आहे त्यात आम्हा आमचा समावेश करावा, एवढंच आजच्या प्रसंगी बोलतो.
आम्हाला कित्येक वर्षापासून आरक्षण नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला ऑलरेडी आरक्षण दिलेलं आहे, तरी त्याची या सरकारने अंमलबजावणी केलेली नाही. मागच्या वेळेस भा फडणवीस साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुम्हाला आम्ही आरक्षण देऊ, परंतु आमची फसवणूक झालेली आहे. तरी आम्ही हे धनगर समाजाचे लोक, आमचे काही बांधव पंढरपूर येथे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही हे सगळे समाजाच्या महिला आणि आमचे बांधव इथे जमलेले आहोत. आमचे आरक्षण जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आमची लढाई अशीच चालू राहणार आहे आणि आमची खरोखरच येणाऱ्याही सरकारने फसवणूक करू नये अशी मी आज सर्व राजकीय क्षेत्रातल्या लोकांना आग्रहाची विनंती करते. आणि आमचं जे काही आरक्षणाबाबतीचं जे काही फसवणूक होती आहे ती फसवणूक आमची यापुढे करू नये असे स्पष्ट करते.